कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये आज कर्जत शहरामधील असतील, कर्जत ग्रामीणमधील असेल, खोपोली शहरामधील असेल, विविध पक्षामधून आणि शिंदे गटामधून आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अगदी बहुसंख्य कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश झाला आहे. आम्हाला सर्वांना आनंद आहेच, परंतु आमच्या यांच्या येण्याने आमची संघटना नक्की मजबूत झालेली आहे. पुढच्या काळामध्ये माझ्या पक्षामध्ये आलेल्या सर्व पक्ष प्रवेशाच्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना प्रत्येकाला चांगली काम करण्याची संधी मी उपलब्ध करून देईल आणि आम्हाला येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये नक्कीच विजय मिळेल असं मला आजच्या या प्रवेशामुळे आज मला वाटतंय.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये खोपोली असेल, माथेरान असेल, कर्जत असेल, या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीला कशा पद्धतीनं या ठिकाणी यश असेल?
आपल्याला सर्वांना माहिती आहे, कर्जत खालापूर मतदारसंघ असेल, येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा नंबर 1चा पक्ष आहे आणि असे आज अनेक पक्ष विविध पक्षामधून आमच्या पक्षात येणाऱ्या कार्यकर्त्यांची जर संख्या बघितली तर नक्कीच आम्हाला चांगलं यश प्राप्त होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा आम्ही फडकवल्याशिवाय शांत बसणार नाही असं आजच्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.
पहिली प्रतिक्रिया माझी अशी असेल की सर्वप्रथम मी इथे येऊन मागच्या वेळेस विधानसभेला आम्ही भाऊंसाठी काम करू शकलो नाही, त्याची सर्वप्रथम सर्व कार्यकर्त्यांना दिलगिरी व्यक्त करतो. पण नक्कीच पुढे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांना आम्ही चांगल्या प्रकारे काम करू हे मी ठामपणे सांगू शकतो. आणि मला भाऊंसाठी एक बोलायचं आहे की सातत्याने थेंब थेंब पडत असल्या पाण्याने दगड फुटतो, पण त्याचा अर्थ असा नसतो की पाण्यामध्ये खूप जास्त बळ असतं. त्याचा अर्थ असा असतो की जे सातत्याने पाणी पडतं त्या सातत्याने तो दगड पाणी पडल्यामुळे फुटलेला असतो. आणि मला भाऊंना सुद्धा तेच बोलायचं आहे की तुम्ही जे सातत्याने आज काम करताय त्या सातत्याचं यश तुम्हाला नक्कीच पुढे येणाऱ्या 2029च्या विधानसभेमध्ये भेटेल. आणि मला तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना भाऊंना हे सांगायचं की ते जे मागच्या विधानसभामध्ये आम्ही तुम्हाला देऊ शकलो नाही, पण नक्कीच आम्ही तुमच्यासोबत नव्हतो. जो लीड तुम्हाला 1400चा भेटला तोच लीड दहिवलीमधनं 2800 देणार आणि त्याची पोचपावती म्हणून आम्ही तिकडे म्हणजे जाहीरपणे आम्ही सांगतो की त्या नसलेल्या गोष्टीची पोचपावती आज तुम्हाला आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांना देणार.
तुमच्यासहित अनेकांनी अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय, शिवसेनेला धक्का बसेल?
असं वाटतंय बसेल. आता ते तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्येच कळेल की बसेल की नाही बसेल.